नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके. मित्र हो, बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सर्वांना माहीत आहे की 2024 लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका ह्या सध्या मुंबई महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि आपले सर्वांचे दलित, श्रमिक, शोषित, पीडितांचे, वंचितांचे आवडते नेते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे अकोला लोकसभा मतदारसंघातून आपली निवडणूक लढवत आहेत. आणि ह्या संदर्भामध्ये अकोल्यातील प्रत्येक जो दलित, श्रमिक, शोषित आहे आणि प्रामुख्याने बौद्ध समाज, जो बौद्ध बांधव आहे, या सर्वांनी कंबर कसलेली आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या वंचितांचा आवाज हा बाळासाहेब आंबेडकरांच्या रूपाने ह्या लोकसभेमध्ये पाठवायचा आहे. मित्र हो, सध्या गेले अनेक वर्ष या सनातनी भाजपची हुकूमत या देशावर चाललेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे संविधान आहे त्याचा गैरउपयोग करून CBI, CD, ED ह्या सर्व ज्या गोष्टी ज्या सरकारी संस्था आहेत त्यांच्यावरती दबाव आणून ह्या देशातली लोकशाही अडचणीत आलेली आहे. आणि असं होत असताना इथला जो विरोधी पक्ष जो आहे, ज्या पद्धतीत सक्षमपणे या सनातनी जातीवाद्यांना जे मुसकं घातलं पाहिजे होतं की ह्यांना विरोध केला पाहिजे होता, तो दिसत नाही. कारण तुकाराम महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे संत तुका म्हणे असावे त्या जातीचे, येड्या गबाळ्याचे काम नव्हे. आणि म्हणून ह्या देशातील जेवढे शोषित पीडित आहेत, जेवढे कामगार वर्ग आहे, जो विद्यार्थी वर्ग आहे, या सगळ्यांच्या प्रश्नावरती अगदी सडेतोड बोलणारा नेता ह्या भारताच्या लोकसभेमध्ये पाहिजे. आणि तो जर नसेल तर तुम्हाला आम्हाला ह्या अन्याय अत्याचाराला आणि या दंड जी हिटलरशाही आहे, मोगलाई आहे, जी पेशवाई परत येत आहे, याचा बळी आपण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून गेले अनेक वर्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली जी ही शोषितांची, श्रमिकांची, कामगारांची, दलित, श्रमिक आणि बहुजनांची चळवळ उभी केलेली आहे, त्याचं प्रतीक म्हणून येत्या निवडणुकीला बाळासाहेब आंबेडकरांना भरघोस मताने आपल्याला निवडून द्यायचं आहे.
बाळासाहेब आंबेडकरांची निशाणी आहे कुकर, जी प्रेशर कुकर ही निशाणी आहे. येत्या मतदानाच्या वेळी प्रत्येक बौद्धाने, प्रत्येक दलिताने, प्रत्येक मागासवर्गीयाने आणि प्रत्येक आदिवासी OBC जे आमच्या बांधव आहेत याने प्रेशर कुकरला मतदान करायचं आहे. आपलं मतदान हे आत्तापर्यंत इकडे तिकडे गेलं असेल, परंतु हीच वेळ आहे की आपलं मतदान योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीच्या योग्य नेत्याच्या मागे लावून या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही आपल्याला जिवंत ठेवायची आहे. आज देशामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे. आज सरकारी नोकऱ्या या धोक्यात आलेल्या आहेत. सरकारच्या वेगवेगळ्या जागा हे भाजप सरकार विकत आहेत, लिलाव करत आहेत. एवढंच काय, तर या देशाचे जे सैनिक आहेत, त्या सैनिकांचाही फंड कुठे गायब करून टाकलेला आहे. तुमचं आमचं रक्षण करणाऱ्या सैनिकांनाही आज त्यांच्या दैनंदिनी लागणाऱ्या ज्या सुविधा आहेत की ज्या शासनाने दिल्या पाहिजेत तेही त्यांना मिळत नाही आहे. रणवीरांना विचारा, आणि जे हे रणवीर आहेत ते आजही एखाद्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीत, म्हणजे या भाजपने इथलं शासन, इथलं प्रशासन, इथले कारखाने हे सगळे वेठबिगारी किंवा जे खाजगीकरण आणलेले आहे आणि कुठेतरी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमवर चालवलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर या देशातले सैनिक कॉन्ट्रॅक्ट बेसवरती चालवण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. आणि हे सर्व हाणून पाडायचं असेल तर सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रेशर कुकरला मतदान करून यांच्या हिटलरशाहीला कुठेतरी जाब दिला पाहिजे किंवा उत्तर देण्यासाठी बाळासाहेबांसारखे एक विद्वान, हुशार आणि बाबासाहेबांचे नातू असलेले आणि जे सतत तळागाळातील लोकांचे प्रश्न घेऊन आज गेले 30 ते 40 वर्षे या मैदानामध्ये आहेत. तर बंधूंनो, एक लक्षात ठेवा, आता काही मंडळी येतील, काही पक्षाचे लोक असे येतील की जे काही दलितांमध्ये, काही आदिवाशांमध्ये, तर काही बौद्धांमध्ये जे काही वेठबिगारी ठेवलेले असतात आणि ते वेठबिगारी कुठेतरी चुकीचा प्रचार करत असतील तर त्यांच्या थोबडावरती लाथा मारा आणि त्यांना सांगा की ज्या पक्षाचं तू प्रचार करायला आलायस त्या पक्षाने या भाजप सरकारच्या विरोधात गेले 10 वर्ष काही रस्त्यावरती लढू शकले नाही, सभागृहात लढू शकले नाही आणि कुठेच लढू शकले नाही. एक तर ह्यांनी आयुष्यभर हे केलं की ज्या भाजपच्या दमाला, भाजपच्या भीतीला घाबरून भाजपला सिलेंडर झालेला जो पक्ष आहेत आणि ह्यांचे नेते आहेत, त्यामुळे आता निवडणुकीचे हंगामी कार्यकर्ते जे पारंपरिक पाळलेले आहेत ते पैसे पाणी दारू माड्या खाऊन येतील आणि दलितांची मतं, बौद्धांची मतं कुठेतरी गुमनाम करण्याचा प्रयत्न करतील, तर अजिबात बळी पडू नका, कारण ही लढाई आपल्या अस्मितेची आणि अस्तित्वाची आहे. तेव्हा येत्या निवडणुकीला बाळासाहेब आंबेडकरांची जी प्रेशर कुकर आहे त्या प्रेशर कुकरला स्वतःची, स्वतःच्या परिवाराची, स्वतःच्या नातेवाईकांची, स्वतःचा मित्र, मग तो ओबीसीतला असो की स्वतःचा मित्र एखादा आदिवासी बंधू असेल किंवा मुस्लिम बंधू असेल, तर त्याच्या मताचे तुम्ही सारथी होऊन ते मतदान त्याचं अगदी बुथापर्यंत, निवडणुकीच्या केंद्रापर्यंत नव्हे तर बाळासाहेब आंबेडकरांच्या प्रेशर कुकरवरती ते गेलं पाहिजे. आणि जेव्हा जाईल त्या तुमची आमची खरी लढाई ही आपण जिंकलो असं होईल आणि ही जिंकण्यासाठी लढाई आहे. तेव्हा मी सतीश कुमार साळुंके आपल्याला आवाहन करतो की जागृत राहा आणि मतदान करा. नमो बुद्धाय, जय भीम.